गेल्या काही दिवसांपासून मराठा समाजाला ओबीसीतून आरक्षण देण्यावरून संघर्ष सुरू आहे त्यातच रविवारी वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांना एक सल्ला दिलाय ओबीसीतून आरक्षण न घेता आरक्षणाचं वेगळं ताट घ्यावं असा सल्ला आंबेडकर यांनी दिला प्रकाश आंबेडकरांच्या या वक्तव्यावर मनोज जरांगे पाटील यांनी भाष्य केलं आहे ते काय म्हणालेत पाहूया जळरांगे पाटील यांनाही मी असणार समजवून सांगितलंय की तुम्ही राजकारणासाठी करणार रा असाल तर फार चांगलं आहे का ही सडलेली नेतृत्व जे आहे ज्याचा असणारा उल्लेख आता असताना शेंडगेंनी केला टी पी मुंडेनी केला हे सडलेलं जे नेतृत्व आहे त्यांच्याही समाजाला असणारा न्याय देत नाही आणि आपल्यालाही असणारा न्याय देत नाही त्या जळांगे पाटलाच्या निमित्ताने असणारा नवीन ने नेतृत्व येणार असेल तर त्याला आपण असणार स्वागत केलं पाहिजे पण त्याला असणार सांगितलं पाहिजे बाबा रे आमच्या ताठामध्ये येऊ नको <fragrance> <स्ति> बाबा रे तो आमच्या ताठामध्ये येऊ नको तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला मदत करतो तुला वेगळं ताट करून पाहिजे असेल तर आम्ही त्याला तुला मदत करतो पण आमच्या ताटामध्ये येऊ नो आणि म्हणून मी मुंबईच्या सभेमध्ये म्हटलं की ओबीसीचं ताट वेगळं आहे आणि गरीब मराठ्याचं ताट वेगळा आहे हे आपण असणारा लक्षात नाही नाही आंबेडकर साहेबांना माझीच अशी विनंती आहे की ज्या मराठा समाजाच्या नोंदी ओबीसी आरक्षणात सापडल्या ते वेगळं कसं कसं घ्यायचं जे ओबीसी आरक्षणाचंच नोंदी सापडल्या त्यांना तिथंच मिळणार ना वेगळं का हां आमच्या काही नोंदी सापडल्या का नाहीत काही नाहीचे मग मानलं तर ते जर म्हणले तर मग ठीक आहे की मराठ्यांची मागणीच खोटी आहे किंवा तुम्ही बळजबरीना म्हणताय द्या तिथं आमच्या नोंदी सापडल्या चोपन्न लाख मग आम्हाला तिथंच तिथंच मिळणार ना काही केलं तरी आम्ही तेच तिथे देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका